त्याच्यामधून 10 गुण कमी होतील. जर येत नसेल उत्तर तर उत्तर द्यायचं नाही, म्हणजे कमीत कमी ते 10 तरी वाचतील. बरोबर आहे का? नियम लक्षात आले? नियम लक्षात आले सर्वांना? कुणाला काही डाऊट नाही? करायचं चालू मग. ओके, ठीक आहे. शेवटची फेरी, शेवटच्या फेरीमधील गट क्रमांक 1 साठी पहिला प्रश्न. मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? मराठी भाषेमधील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? पर्याय क्रमांक 1 दर्पण, पर्याय क्रमांक 2 केसरी, पर्याय क्रमांक 3 ज्ञानप्रकाश आणि पर्याय क्रमांक 4 लोकमत. येतंय उत्तर? हा, दिग्दर्शन पर्याय कुठे सांगितला मी? पर्याय तर ऐक व्यवस्थित. दर्पण, केसरी, ज्ञानप्रकाश, लोकमत. ज्ञानप्रकाश. मराठी भाषेमधील पहिले दैनिक वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश, दर्पण नाही. ठीक आहे. या ठिकाणी ललितनं उत्तर दिलेलं आहे ज्ञानप्रकाश हे मराठी भाषेमधील पहिले दैनिक वर्तमानपत्र आहे. तर त्याचं हे उत्तर चुकलेलं नाहीये, उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा. 20 गुण मिळालेले आहेत त्या गटाला. पहिलं साप्ताहिक वर्तमानपत्र दर्पण होतं आणि पहिलं दैनिक वर्तमानपत्र हे ज्ञानप्रकाश होतं. आता येत आहोत आपण गट क्रमांक 2 कडे. शेवटच्या फेरीमधील पहिला प्रश्न गट क्रमांक 2 ला. प्रश्न व्यवस्थित ऐकायचा आहे. विश्व बुद्धिबळ स्पर्धा, विश्व बुद्धिबळ स्पर्धा चेस चॅम्पियनशिप 2024 चा उपविजेता कोण? बरोबर? प्रश्न नीट आहे का? विश्व बुद्धिबळ स्पर्धा चेस चॅम्पियनशिप 2024 चा उपविजेता कोण? पर्याय क्रमांक 1 डी गुकेश, पर्याय क्रमांक 2 डिंग लिरेन, पर्याय क्रमांक 3 आर प्रज्ञानंदा, पर्याय क्रमांक 4 मॅक्सन कार्सन.
तो दुसरा.
उपविजेता कोण? काय?
Second option.
Ding Liren. Ding Liren. D Gukesh जिंकला होता ना रे? हा? डिंग लिरेन हे उत्तर चुकलेलं नाहीये, बरोबर आहे. आपण उपविजेता विचारलेला होता. विश्व बुद्धिबळ स्पर्धेचा उपविजेता आहे डिंग लिरेन, चीनचा होता, बरोबर. या ठिकाणी 20 गुण काय झालेले आहेत? गट क्रमांक 2 ला मिळालेले आहेत.
फेरी क्रमांक 4, शेवटच्या फेरीमधील गट क्रमांक 3 साठीचा पहिला प्रश्न. 2024चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालेला नाही? खालीलपैकी कोणाला मिळालेला नाही? 2024 मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, आता एक 8-15 दिवसापूर्वी पुरस्कार डिक्लेअर झालेले आहेत, बरोबर? त्याच्यामधला खालीलपैकी कोणाला मिळालेला नाही? पर्याय क्रमांक 1 डी गुकेश, पर्याय क्रमांक 2 मनु भाकर, पर्याय क्रमांक 3 विराट कोहली, पर्याय क्रमांक 4 प्रवीण कुमार.
विराट कोहली.
कोणाला मिळालेला नाही? जर उत्तर बरोबर दिलं तर 20 गुण मिळतील, उत्तर चुकलं तर त्याच्यातले 10 गुण कमी होतील. कोणाला मिळालेला नाही? हा. विराट कोहली हे उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा. आता आपण शेवटची फेरी स्पर्धेचा शेवटचा प्रश्न.
कर रेकॉर्डिंग.
शेवटची फेरी स्पर्धेचा शेवटचा प्रश्न गट क्रमांक 3 साठी. ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी कोणती? ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी कोणती? पर्याय क्रमांक 1 सिडनी, पर्याय क्रमांक 2 न्यूयॉर्क, पर्याय क्रमांक 3 कॅनबेरा, पर्याय क्रमांक 4 मेलबर्न.
कॅनबेरा.
ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी कोणती? Sydney, New York, Canberra, Melbourne. हा?
बरोबर.
कॅनबेरा हे उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा. दोन्ही पण प्रश्नांची उत्तर काय दिलेले आहेत? गट क्रमांक 3 न बरोबर दिलेले आहेत. आता येतोय शेवटची फेरी, शेवटचा प्रश्न गट क्रमांक 2 साठी. महाराष्ट्र राज्याचे नवे शिक्षण मंत्री कोण? आताचे सध्याचे नवे शिक्षण मंत्री कोण? पर्याय क्रमांक 1 दीपक केसरकर, पर्याय क्रमांक 2 जयकुमार रावल, पर्याय क्रमांक 3 अजित पवार आणि पर्याय क्रमांक 4 दादा भुसे. उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शेवटची फेरी, शेवटचा प्रश्न गट क्रमांक 1 साठी. कर्नाटक राज्याचे प्रमुख लोकनृत्य कोणते? कर्नाटक राज्याचे प्रमुख लोकनृत्य कोणते? पर्याय क्रमांक 1 कथकली, पर्याय क्रमांक 2 यक्षगान, पर्याय क्रमांक 3 कुचिपुडी, पर्याय क्रमांक 4 घुमर. प्रश्न व्यवस्थित आहे का? कर्नाटक राज्याचे प्रमुख लोकनृत्य कोणते? कथकली, यक्षगान, कुचिपुडी, घुमर.
हा? कुचिपुडी. उत्तर बरोबर नाहीये, ते उत्तर चुकलेलं आहे. गट क्रमांक 1 चे 10 गुण कमी होणार आहेत. जेवढे गुण मिळालेले आहेत त्याच्यातून 10 गुण कमी होणार आहेत. कोण सांगताय? थांब, हे दोघं जण बरेच ट्राय केले त्यांनी. हा? हा? दोन प्रश्न तर गेले, दोन ऑप्शन तर गेले, दोनच उरले आता. हा? यक्षगान हे उत्तर बरोबर आहे. कर्नाटक राज्यातील प्रमुख लोकनृत्य आहे यक्षगान, हे उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी अंतिम फेरी आपली काय झालेली आहे?
कथकली कोणाचं?
संपलेली आहे. तर गुणतालिका आपल्या समोर आहे. गुणतालिका आपल्या समोर आहे. तर पाहूया चारी फेरी अंती. गट क्रमांक 3 ला आहेत 180 गुण. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्यानंतर गट क्रमांक 1 ला आहेत 200 गुण. जोरदार टाळ्या वाजवा. आणि आजच्या या ज्ञानकुंभाचा विजेता आहे गट क्रमांक 2, 230 गुण. जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणार ही जी स्पर्धा होती आपली, ती स्पर्धा काय झालेली आहे? संपलेली आहे. तर पहा, जसं मी तुम्हाला बोललो की
करू का